टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भाई बोलता सर?
हो बोलतोय.
सर, माढा तालुक्यातून खैरामधून बोलतोय सर. तुम्हाला ह्याच्या आधी बी 4-5 वेळा फोन लावला होता.
बरं बरं, हां, काय विषय?
ते आपले खोताच्या वाडीवरनं सर मी एक क्लोजर गाडी घेतली होती.
बर.
मग तिथं ॲडव्हान्स म्हणून मी म्हणजे इसार म्हणून गाडीचा व्यवहार झाला 9 लाख रुपयाला झाला होता.
बरं, हां.
आणि नोटरी करण्यासाठी 20,000 रुपये द्यायचे ठरले होते.
बर.
मग तिथं काय झालं, मग इसार जे असते का त्यांना म्हणलं पैसे नाही आले तर 20,000 बुडला तर बुडू द्या म्हणलं होतं, 20,000 रिटर्न द्यावं लागते म्हणलं होतं त्यांना.
बर.
पण त्यांनी आता सर बोलूच देत नाही ते. कोणाला सांगा ते सांगा म्हणतात, पैसे काय देत नाही म्हणतात.
कुठून बोलतोय तू?
माढा तालुका सर, खैराव.
माढा तालुका.
हां.
बर, नाव?
ज्योतिराम बळीराम नागटिळ.
ज्योतिराम
बळीराम नागटिळ.
बळीराम
नागटिळ.
बर, हे कधी झाले व्यवहार हे?
हां. हे व्यवहार झाला होता सर 2-3 महिन्याखाली.
हां.
मग त्यांना मी तुम्हाला त्या दिवशी एक महिन्यानंतर मला वाटलं वाट बघितली मी, एक महिन्यानंतर मी तुम्हाला फोन लावला होता, पण तुम्ही उचललाच नसल्यामुळं मग काल बी 2-3 वेळा लावला, आज बी लावला.
हं.
त्यांना म्हणलं मी पैसे द्या म्हणलं, ते 5,000 बोललेले बुडू द्या, वरलं 20,000 रुपये द्या म्हणले, ते देत नाही म्हणते ते.
नेमकं गाडी घेतलाय का नाही तू?
त्यांची गाडी घेतली नव्हती, कॅन्सल केली गाडी घ्यायची पैशाच्या अडचणीमुळं.
टोटल 25,000 इसारा दिलता का?
नाही नाही, 5,000 हिसाब दिला आणि 20,000 रुपये नोटरी करायला दिले होते.
नोटरीचे पैसे देत नाही परत का?
हां, 20,000 रुपये.
गाडी कुठली होती?
हे क्लोजर होते सर.
क्लोजर.
हां.
समोरचा व्यक्ती कुठला आहे?
हे खोताची वाडी.
खोतारडेवाडी कुठं आलाय?
हे मंगलोर पशी इथं खाली तुळजापूरच्या घाटाखाली.
मग तुळजापूर तालुक्यामध्ये.
हां, खाली आपला खोताची वाडी.
काय नाव मला गावाचं? खोताटेवडी. अच्छा अच्छा अच्छा, हां हां.
हां, तिथे घाटाखालीच आहे गाव सर.
मग तुला त्यातून त्या माणसाचा कुठून कॉन्टॅक्ट नंबर भेटला समोरच्या?
ती म्हणजे इथं पांगरदवाडीचा एक म्हणजे ड्रायव्हर होता, त्याकडून ती आम्ही गाडी त्याच्यामार्फत बघितली होती आणि त्यांनी फेसबुकला बी गाडी टाकली होती विकायची म्हणून.
क्लोजर.
हां, क्लोजर. मग आम्ही त्यानंतर त्यांच्या घरी व्यवहाराला गेलो. व्यवहाराला गेल्यानंतर 5,000 इसार दिला त्यांना. आणि मग त्या दिवशी मग पैसे न कमी असल्यामुळं, पुढल्या माणसानं पैसे दिले नसल्यामुळं ते म्हणले नाही की नोटरी तर करा म्हणले. मग नोटरी करायला गेल्यानंतर मग त्यांना इसार म्हणून 5,000 दिले तर 20,000 रुपये त्यांना नोटरी करण्यासाठी दिले होते. मग मी म्हणलं ते 5,000 बोलले तर बुडू द्या, इसार बोलला तर, पण ते 20,000 रुपये रिटर्न द्या म्हणलं होतं त्यांना.
मग
देत नाही म्हणले.
देत नाही म्हणतात का?
हां. गरिबीतनं लय सर खेळ उभा केला होता, पण ती दुसरी गाडी घेतली होती. म्हणजे गाडीचे पैसे जमा झाले नसल्यामुळं त्यांना मी काय म्हणलं, 5 राहिले तर राहू द्या म्हणलं होतं. लय गरिबीतनं म्हणजे हे करायला लागलो होतं सर. हां.
बरं. मग आता मला एक सांगा, ज्या माणसासोबत तुम्ही व्यवहार केला त्या माणसाचा तुम्ही एकदा परिचय काढून घ्यायचा, तो डिस्कस करायचा होता त्याच्यासोबत तुम्ही.
हां, बोललो होतो सर. दुसरा बी एक जण मध्यस्थी माणूस होता का, त्यांना बी बोललो, ते बी बोलले होते 5,000 बोलले तर बोलू द्या, 20,000 रुपये रिटर्न द्या तर देत नाही म्हणले ते.
बर.
हां, मध्यस्थी जे माणूस होता का व्यवहाराला घेऊन गेलेलो आम्ही, ते बी बोलले 5,000 व्यवहार असते म्हणले, ते आम्ही दिलेलं, ते बोलले तर बुडू द्या म्हणले, पण 20,000 रुपये तर रिटर्न द्या म्हणले होते.
बर. बर.
हां,
कधीच व्यवहार आहे?
एक 3-4 महिने झाला असतील सर.
3-4 महिने का?
हां.
बर बर. ठीक आहे. नाव काय समोरच्या?
थांबा, तुम्हाला नाव सांगतो सर. सचिन सूरज पवार सर.
सूरज?
पवार.
सूरज पवार का?
हां.
बर. सूरज पवार. त्या गाडीचा व्यापार करतो का? तिची गाडी होती?
त्याची स्वतःची गाडी होती.
मग आता काय म्हणतोय?
मग ती गाडी आपण घेतल्या नसल्यामुळे त्यांना म्हणलं मला गाडीला माझ्या तुम्ही जेवढा व्यवहार झाला का तेवढ्या गाडीचं मला गिराईक आणून द्या आणि तुमचे 20,000 रुपये घेऊन जावा. मग आता ती गिराईक एवढ्या गाडी म्हणजे महाग आता कोण घेणार आहे? आम्हीच तेवढ्या व्यवहारात गेलो, बाकीचं गिरायकाचं काय माहीत आता.
मग तुम्ही कॅन्सल का केलो?
कॅन्सल मग पैशाची अडचण आली हो सर, जमा झाले नाही ते पैसे.
मग पहिले विचार करून करायचं ना जरा, तुम्ही विचार करायचा, नंतर आपण असं विचार करत नाही म्हणून असं होत असतं.
म्हणजे ते काय झालं सर, नाही काय झालं सर, मी इथं लोकमंगलमध्ये कामाला होतो, तिथं PF माझा PF निघाला नाही, इथं ड्रायव्हर म्हणून होतो लोकमंगलला,
हं. बर.
तर माझा PFच निघाला नाही, त्यामुळे सर जरा अडचण आली.
तेच ना, तुम्ही असं विचार करत नाही म्हणून असं होत असतो. विचार केल्यावर असं का होईल का? विचार करायचा ना. हं. हॅलो, ऐकताय ना? हॅलो.
हॅलो,
हां, आवाज येत नाही का? नेटवर्क नाही का इकडे? हॅलो. हॅलो.
आवाज आला नाही तुमचा सर.
हां, ते पहिले सगळं कुटाणा करून घेतो नंतर ना साडी अडचण येतात. त्याला एकदा जाऊन भेटायचं ना तुम्ही.
झाले सर स्वतः. बरं, मी त्यांना भेटून तुम्हाला फोन करतो वाटलं सर.
ठीक आहे, जाऊ द्या राहू द्या, सांगा त्यांचा नंबर, बोलतो पहिले तुम्हाला भेटायला पाठवतो. हां,
बरं, मी नंबर देऊ का तुम्हाला?
सांगा नंबर.
एक मिनटं.
90 75 90
90 75
90
90
37 10.
37 10. Mayur Pawar का?
सूरज पवार.
सूरज पवार. आणि तुमचं ज्योतिराम?
नागटिळक.
ज्योतिराम म्हणलं ओळखेल ना?
होय, ओळखतोय. संभाजी मते तर्फे गाडी घेतली होती आपण, मध्यस्थी माणूस.
लागत नाही की नंबर हा?
हेच नंबर आहे सर त्यांचा.
लागला का?
हां.
नाव सूरज पवार का?
हां, सूरज पवार.
हॅलो, हा सूरज पवार बोलतोय का? सूरज पवार बोलतोय का?
आपण कोण?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tiger group. Hello hello,
हा बोला की. हा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
हा बोला की.
ते माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, ते ज्योतिराम सोलापूरचे व्यक्ती आहे म्हणे, काय तर गाडीचा विषय, काय विषय ते?
काय?
ए ज्योतिराम बोल रे.
हॅलो सूरज पवार. हॅलो.
हा, बोला की.
तुमच्याकडून मी गाडी व्यवहाराला आल्यानंतर 25,000 दिलेले तुम्हाला, 20,000 नोटरी करण्यासाठी दिलेलं आणि 5,000 इसार दिलेला. तुम्हाला मी दोन वेळेस पैसे, 2-3 वेळेस पैसे मागितले, 20,000 रुपये रिटर्न द्या तुम्ही, 5,000 बोलले तर बुडू द्या, तुम्ही देत नाही म्हणता सर.
हा. हा.
20,000 रुपये तुम्हाला मी 4-5 वेळा माघारी मागितले तर तुम्ही देत नाही म्हणता, इथून पुढे फोन करू नका म्हणला सर.
अहो, आपलं बोलणं झालं होतं तसं व्यवहार त्याच्याप्रमाणे झालेला आहे.
बोलणं तसं झालं नव्हतं. 20,000 5,000 रुपये फक्त तुम्हाला मी इसार म्हणून दिला होता, 20,000 रुपये तुम्हाला नोटरी करण्यासाठी दिलं होतं, ते इसार दिला नव्हता तुम्हाला.
नाही नाही, मी काय म्हणालो, जेवढी तुमची माणसं होती का ते त्यांना सगळ्यांना विचारा, बोलवा.
नाही नाही, तुम्ही संभाजी मतेलाच विचारा, विषय काय ठरला होता आपला, फक्त 5,000 फक्त तुम्हाला इसार दिला होता.
अहो, 25,000 सर आपण सांगितलेला आहे, तुम्ही 5,000 कॅश दिला, फोन पे मारला 20,000.
नाही नाही, नोटरीसाठी 20 मारलं होतं सर, खोटं बोलू नका. तुम्ही संभाजी मतेला वाटल्यास मी लाईनवर घेतो.
हा.
हां, 5,000 तुम्हाला इसार म्हणून दिला होता, तुमच्याही माणसांना विचारा, 20,000 फक्त नोटरी करण्यासाठी तुम्हाला दिलं होतं.
25,000 रुपये आपण सांगितले सगळ्याला.
नाही नाही सर, 5,000 इसार दिला होता, कोणाला विचारा तुम्ही.
25,000 सांगितलंय त्यांना, तुम्ही बोलवून घ्या आणि विचारा,
नाही भैया,
बोलवून घ्या आणि विचारा त्यांना.
तुम्हाला पैसे, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सूरज, तुम्हाला पैसे किती दिले त्यांनी?
हॅलो, हा,
त्यांनी पैसे किती दिले तुम्हाला?
25,000 दिले त्यांनी.
25,000. 25 मधून तर गाडीचं काय तर नोटरीसाठी 20,000 दिले म्हणतात ना?
हां नोटरीसाठी 20 दिले होते.
नाही नाही, 5,000 त्यांनी, ऐका, 5,000 त्यांनी कॅश दिले तर 25,000 20,000 रुपये पैसे मारले. नोकरी करताना दुकानात पोचणं झाले, विषय झाला नोकरी आमचं.
बर बर हां.
हा
ते 20,000 नोटरी करण्यासाठी दिले ते कशासाठी?
हा, नोकरी करताना ते वाटलं की पोरीचं दुकान आहे तिथं, तिथं जाऊन आपण चौकशी करू शकतो, काय अडचण नाही.
नाही नाही, मी काय म्हणतोय, बरोबर आहे तुमचं बोलणं,
हा,
पण 20,000 रुपये नोटरीसाठी दिले ते का कशासाठी?
मला सांगा, एक मार्ग आपण व्यवहार केला गाडीचा, आपला व्यवहार दिल्यानंतर, व्यवहार झाल्यानंतर आपल्या पुढची रक्कम जास्ती फायदा झाला, जमा झाला, आपण घेऊ शकलो ना. तसंच मी स्वतः वैयक्तिक एक जणाला 21,000 इसार दिलेला, मी पुन्हा त्याला परत मागितला नाही.
बर.
माझ्या त्यानं पुन्हा पुढची गाडी घेण्याचा नाही झाल्यावर मग त्यांनी आता तसं आपण बोलून करून सगळं त्यांनी 8 दिवसात टायमिंग मागितला, मी 15 दिवस दिला, मी महिनाभर दिला. ऐका, महिनाभर दिला मी टायमिंग दिला आहे त्यांना महिनाभर.
अहो आपले सर पैशाची अडचण झाली, पैसे माझं आले नसल्यामुळं मी कोणा संभाजी मतेला बी लाईनवर घेतो.
हा
5,000 तुम्हाला मी इसार दिला होता, नोटरी करण्यासाठी 20,000 रुपये दिले होते मी तुम्हाला. मग मी तुम्हाला 2-3 वेळा बी फोन लावला, सर 20,000 पाठवा, 5,000 बोललेलं बुडू द्या, इसार बुडतच असते ना यावर झाल्यावर.
हा,
परत ते 20,000 तर तुम्ही नोटरीला दिलेलं द्यायला पाहिजे ना हो.
नाही नाही, मी काय म्हणतो, 25,000 रुपये विचार सांगितला आपण तेवढा 25,000.
इसार नाही, तुम्ही इसार तेवढा नव्हता, 5,000 रुपये दिलता तुमच्या गावातल्या माणसाला बिचारा.
हा, मी काय म्हणत आहे, एवढं तुम्हाला जर काय वाटत असलं तर तुम्ही तिथं त्यांना विचारू शकता, काय अडचण नाही.
नाही सर, आता एक खोटं बोलायला ते सर बाय.
मी स्वतः, ऐका, मी व्यवहार केला स्वतः, मी 20,000 माझ्या हिशोबाने करून दिला.
एक मिनिट, हॅलो.
हां बोला सर.
हा
म्हणजे पूर्ण 25,000 इशारा दिले तुम्ही सांगतात का?
हा,
पूर्ण 25,000 रुपये इशारा दिले ते काय नाही असं म्हणता का तुम्ही?
हो, मग मी स्वतः बोललो केलं त्यांनी 5,000 कॅश दिले आणि 20,000 पैसे मारले.
म्हणजे नोटरी करण्यासाठी पैसे दिले नव्हते?
हा,
नोटरी करण्यासाठी पैसे दिले नव्हते नाही का?
अहो नोकरीचं काय तर आपण इसार म्हणून 25,000 त्यांनी दिले त्यांनी.
बर बर, असं आहे का?
आणि ते संभाजी ते मोठी होती का ते माझा आमचं पैसे बुडाले तर बुडू द्या, आमचं व्यवहार कॅन्सल म्हणून त्यांनी सांगितले संभाजी.
बर बर बर.
हा, त्यांना विचारा तुम्ही.
मी ठीक आहे, मी काय करतो ऐकून घ्या,
आणि परत आता हा,
त्यांना पाठवून देतो, काय ते विषय मिटून घ्या.
नाही नाही, मी काय म्हणतोय, तुम्ही विचारू शकता त्यांना, काय अडचण नाही. त्यांनी बोलले स्वतः होय.
बरं बरं ठीक आहे, मी त्यांना पाठवून देतो काय ते विषय.
आता मला सांगा, मी दुसऱ्या गाडीचा व्यवहार केला, मी 20,000 दिलेलं, मी त्यांना त्यांच्या बोललो सुद्धा नाही. मी माझं कॅन्सल झालं, माझे पैसे चार्जेस नाही झाल्यामुळे त्यांनी म्हणजे 21,000 इतर बुडालं. मग मी त्यांना एक शब्द सुद्धा त्यांना नाही.
बरं बरं ठीक आहे. हॅलो.
हां सर, बोला की.
हां,
तुम्ही जावा तिथं, तुमचं काय ते विषय मिटून घ्या. पाठवून देतो यांना, काय ते विषय मिटून घ्या.
अहो काय इथे सांगा आता तुम्ही मला सांगा काय.
यांना गाडी घ्यायचं आहे का पैसे तुमच्याकडे ठेवायचे ते विषय मिटून घ्या असं म्हणताय माहीत मला.
मी काय सांगितलं त्यांना, आता महिनाभर मी टायमिंग दिला, मी थांबलो, माझी गाडी ती फुकट मला मी गाडी एक मिनिट एक मिनिट ऐका, मी गाडी 15 दिवस घरापुढे लावली, माझा धंदा बुडाला का नाही?
अहो मी ऐका की अहो मग मी तुम्हाला काय म्हणालोय, संभाजी मतेला बी लाईनवर घेतो सर आहे तोवर.
हा, माझ्या ऐका की 15 दिवस ती माझा धंदा बुडाला, माझं ते सोडून द्या. ते माझे 1000 1,500 रुपये 1200 रुपये पकडा. ठीक आहे, किती झाले त्याचे पैसे? मी गाडी दिल्यापासून घरात
बरं एक मिनिट ऐका की, एक मिनिट ऐका तर की तुम्ही एक मिनिट ऐका की. सर लाईनवर आहे तोवर मी त्या संभाजी मतेला लाईनवर घेतो, मध्यस्थी माणूस आहे ते, त्यांना एकदा बोलू द्या सरला, विषय आपला
हां,
अरे ऐकून घे हे दादा, ऐकून घे.
क्लिअर होऊन जात आहे.
त्या संभाजी मतेला तू सोबत घेऊन जा, यांच्यापाशी जा, तिथे जाऊन काय ते विषय मिटवा, तिथून मला फोन करा.
ते
ठीक आहे?
Okay sir.
नाही नाही, मला काय वाटतं, तुम्ही वाटतं तुम्ही या, मला भेटायला काय.
हो, पाठवतो पाठवतो त्यांना. हां.
हां, बोलणं
Okay sir.
हे जा रे, काय जावा तुम्ही काय.
झालं.